नमस्कार, इझी रेसिपीजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण ज्येष्ठमधाचा काढा कसा करायचा ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे 3 कप पाणी आणि ज्येष्ठमधाची काडी. सर्वात प्रथम आपण ज्येष्ठमधाची काडी खलबत्त्यात हलकीशी ठेचून घेणार आहोत. खलबत्त्यात ज्येष्ठमधाची काडी टाकूया आणि ती हलकीशी ठेचून घेऊया. गॅसवर एक पातेलं ठेवूया. त्यात 3 कप पाणी ओतूया. यामध्ये ज्येष्ठमधाची काडी टाकूया. काढा 3 ते 4 मिनिटे मध्यम आचेवर उकळून घेऊया. ज्येष्ठमधाला मुलेठी, यष्टीमधू आणि liquorice या नावानेही ओळखले जाते. आयुर्वेदामध्ये फार पूर्वीपासून ज्येष्ठमधाचा वापर अनेक रोगांवर मात करण्यासाठी केला जात आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट, सूजनाशक आणि कफनाशक गुणधर्म आहेत. ज्येष्ठमधाच्या काढ्यामुळे घशाची सूज कमी होते आणि कफ निसरण होते. गॅस बंद करूयात. काढा गाळणीने गाळून घेऊया. ज्येष्ठमधाचा काढा तयार. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.